आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठी माणसाला एकत्र आणलं, सत्तावीस टक्के मराठी मतं आहेत, उर्वरित मतं ही साधारण सत्तर टक्के. ही सत्तर टक्के मतं जर तुमच्या वाटेला आली नाही तर सत्तावीस टक्क्याच्या बळावर तुम्ही महाराष्ट्राचं किंवा मुंबईचं राजकारण कसं करणार आणि तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून कसं येणार आणि सत्ता कशी स्थापन करणार?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, निवडणुका येतात जातात, जनाधार हा क्षणिक असतो, विचारधाराही दीर्घकालीन असते.
अगदी.
ती विचारधारा घेऊन आपल्याला जायला लागतं. आणि सत्तावीस टक्के जरी असली तर तो मराठा म्हणून जर एकत्र आला तर तुम्ही आत्ताची आकडेवारी जर पाहिलीत ना तर बराच काही फरक पडू शकतो. दुर्दैवाने मराठीला मानणारा वर्ग सुद्धा प्रचंड इतर भाषिक आहे, ते प्रामाणिक आहेत अजून इतर भाषिक की नाही.
ना.
या महाराष्ट्राने आम्हाला दिलंय, मराठी माणसाने आम्हाला दिलंय, तेही मतदान करणारे आहेत, पण राज्याकडे तो विचार नाही करतायत. आणि म्हणून मराठी भाषिक एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि ती काळाची गरज जर मराठी माणसांनी ओळखली नाही तर ते भविष्यात येणारं आपल्या समोरचं फार मोठं संकट असणार आहे. कारण आता मी गिरण गावामधला आमदार आहे, मी चार वेळा आमदार तिकडे होतो, नगरसेवक तिकडे होतो, त्याला मराठी टक्का होता. आता मराठी टक्का हळूहळू कमी होत चाललेला आहे. आता टावरच्या टावर तिकडे यायला लागले, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, आमचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, आणि त्या सगळ्यांना घेऊन आम्हाला ते वाटचाल करावी लागते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.